या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय ICDS अर्थात मुख्य सेविका. सध्या डिपार्टमेंटल मुख्य सेविकेचे फॉर्म भरायचे चालू आहेत. आपण डिपार्टमेंटल आणि डायरेक्ट दोन्हींचाही सिलेबस कव्हर करतोय आणि आज आपण बघणार आहोत तांत्रिक प्रश्न. तांत्रिक कोणते? 2025 मध्ये जो पेपर झालेला आहे त्यामध्ये आलेले तांत्रिक प्रश्न आपल्याला आज बघायचे आहेत. ते 30 प्रश्न या ठिकाणी एका पेपरमधले आहे आणि निश्चितपणे हे डिपार्टमेंटलला आणि डायरेक्ट दोन्हींना सुद्धा उपयोगी ठरतील. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी मुख्य सेविकेची संपूर्ण बॅच आपण चालवतोय. अंगणवाडी मुख्य सेविका फुल बॅच आहे. डिपार्टमेंटल आणि डायरेक्ट दोघांसाठी सुद्धा सिलेबसमध्ये फरक नाहीये, लक्षात ठेवा. फक्त डिपार्टमेंटलला 10 प्रश्न संगणकाचे आहे, इकडे एखादा प्रश्न येईल संगणकाला, एवढाच फरक. बाकी तांत्रिक, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK same आहे, कंपनी सेम आहे TCS नावाची. त्यामुळे सगळ्यात मला नोट्स पाहिजे असतील, टेस्ट पाहिजे असेल, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन झालेले पेपर सगळे abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला भेटणार आहेत. प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा आणि लगेच तुम्हाला नवीन बॅचला जॉईन होता येईल. 2 महिने 3 महिने काय कालावधी असेल तो घेऊन. स्त्रियांसाठी असणाऱ्या सरकारी समुपदेशन केंद्राचं प्राथमिक कार्य काय आहे? बघा, समुपदेशन केंद्र, सरकारी समुपदेशन केंद्र कायदेशीर, भावनिक, सामाजिक आधार देणे, हिंसाचारातून वाचलेल्यांना मिळणारा पाठिंबा कमी करणे, कायदेशीर मदतीवर मर्यादा घालणे, लिंग संबंधित धोरणात्मक उपक्रम थांबवणे. थोडं ऑप्शन बघितले ना, सकारात्मक आणि नकारात्मक, बस संबंध संपला. बघा, उपक्रम थांबवणे हे काही सरकारी योजनांचं काम असतं का? ते मर्यादा घालणार का जे काही मदत आहे त्यावर, किंवा ते पाठिंबा कमी करणार का? सरळ तिन्ही ऑप्शन कट होतात. विषय होतो कायदेशीर, भावनिक आणि सामाजिक आधार देणे. काय? कायदेशीर, भावनिक आणि सामाजिक आधार देणे या ठिकाणी समुपदेशन केंद्राचं प्राथमिक कार्य आहे. ICDS योजनेअंतर्गत बालसंगोपन योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, मुलांना संस्थात्मक काळजी प्रदान करणे, गरजू बालकांसाठी कुटुंब आधारित काळजी आणि पुनर्वसनाला प्रोत्साहन देणे. बघा, एक संस्थात्मक काळजी, दुसरं कुटुंब आधारित काळजी आणि पुनर्वसन, बालकांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य आणि बालकांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण. नावात काय? बाल संगोपन योजना. बघा बरं का, ICDS भाग आहे बाल संगोपन योजना. काय, कशासाठी आहे हे? जे बाल संगोपन आहे ना, हे जे गरजू बालक आहे का त्यांना कुटुंब आधारित काळजी, म्हणजे कुटुंबासारखी त्यांची काळजी घेण्याचं काम करतं, त्यांचं पुनर्वसन करतं. पुनर्वसनाला प्रोत्साहन देणं आणि कुटुंब आधारित काळजी घेणं या दोन गोष्टी ज्या आहेत त्या बालसंगोपन केंद्रातून होत असतात. माहीत असलं पाहिजे. डिसेंबर 2024 पर्यंत IGMSY अंतर्गत लाभार्थ्यांना दिलेली आर्थिक मदत किती आहे? तुम्हाला एकूण मदत विचारली, तुम्हाला हा आकडा कुठे भेटेल? हा आकडा महिला आणि बालविकास विभागाची जी वेबसाईट आहे का तिथे त्यांनी काही रिपोर्ट प्रकाशित केलेले असतात, त्यामध्ये किंवा त्या ठिकाणी जे निकष असतात त्यामध्ये भेटतात. आता मग एका हप्त्यामध्ये 3000, 2 हप्त्यामध्ये 4000, 3 हप्त्यामध्ये 5000, 2 हप्त्यामध्ये 6000. IGMSY चा फुल फॉर्म मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, आलं पाहिजे, सहज सोपा आहे. आर्थिक मदत किती दिलेली आहे, किती हप्त्यामध्ये दिलेली आहे? 3 नंबरचा प्रश्न आहे. 2 हप्त्यामध्ये 6000 रुपये एवढी मदत. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना असं आपण तिला म्हणतो आहे. पुढे ICDS योजना आहे. अंगणवाडी सेविका किमान पात्रता किती? बघा, आता तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून काम करतायत, तुम्हाला मुख्य सेविका म्हणायचं. अंगणवाडी सेविकांची सुद्धा आता भरती निघालेली आहे. किमान पात्रता किती असा प्रश्न विचारला. शिक्षण पदवीधर पदवी, हायस्कूल पास, इयत्ता 10वी, सामाजिक कार्यामध्ये पदव्युत्तर पदवी, कोणत्या औपचारिक शिक्षणाची आवश्यकता नाही. अंगणवाडी सेविका बनायचं आहे, काय लागेल क्वालिफिकेशन? 10वी पास असलं पाहिजे. काय 10वी पास असलं पाहिजे, SSC ची परीक्षा पास असलं पाहिजे. रिसेप्शन सेंटर्स मधील महिलांच्या विवाहासाठी आर्थिक मदत खालीलपैकी कोणाला लागू होते? बघा, रिसेप्शन सेंटरवरचा प्रश्न आहे, त्यामध्ये महिलांना विवाहासाठी मदत दिली जाते, पण निकष काय आहे, कोणत्या महिलांना दिली जाते? बघा, विविध सरकारी NGO द्वारे चालवल्या जाणाऱ्या संस्थांमधील मुली, खाजगी निवारागृहातील मुली, बालगृहातील मुली, फक्त कोणत्याही सरकारी शेल्टर होम मधील मुली. बघा, रिसेप्शन सेंटर्स. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्या विविध सरकारी आणि NGO द्वारे चालवणाऱ्या संस्था आहे ना, त्या ठिकाणी ज्या मुली आहेत सरकारी संस्थांमधल्या, NGO मधल्या मुली, त्यांच्यासाठी, खाजगी निवारागृहातल्या नाही, बालगृहातल्या नाही, फक्त सरकारी नाही, सरकारी आणि NGO दोघांमधल्या ज्या मुली आहेत, शब्द फार महत्वाचे, सरकारी सुद्धा त्यामध्ये येतं आणि NGO सुद्धा त्यामध्ये येतं. लहान लहान गोष्टी हा, आपण जेव्हा प्रश्न वाचतो ना तेव्हा हे लक्ष देण्याची गरज आहे, ते नोट करण्याची गरज आहे. पुढे इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना आत्तावरती आपण बघितले, महिलांना लाभ मिळवण्यासाठी कोणत्या पात्राचा निकष आहे? बघा, निकष फार महत्वाचे आहे. आता एकाच योजनेवर 2 प्रश्न एकाच पेपरमध्ये आलेले आहेत, म्हणजे मातृत्व सहयोग योजना किती महत्वाची तुम्हाला कळते. गरोदर आणि स्तनपान देणाऱ्या स्त्रिया ज्यांचं वय 19 वर्षे आणि त्याहून अधिक आहे आणि 2 प्रसूतीपर्यंत या ठिकाणी ही मदत भेटणार. ज्या महिला राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत नोंदणीकृत आहेत त्यांना भेटणार. ज्या महिलांना इतर योजनांमधून आधीच मातृत्व लाभ मिळालेला आहे त्यांना भेटणार. 2 पेक्षा जास्त मुली असलेल्या महिलांना भेटणार. कोणाला भेटणार हा लाभ? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, गरोदर आणि स्तनपान देणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत ज्यांचं वय 19 वर्ष आणि त्याहून अधिक आहे आणि 2 प्रसूतीपर्यंत त्यांना हा लाभ भेटणार आहे. किती? 2 प्रसूतीपर्यंत त्यांना हा लाभ भेटणार आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. गरोदरला सुद्धा आणि स्तनपान देणार आणि कमीत कमी 19 वर्ष पूर्ण असलं पाहिजे. बघ, म्हणजे 19च्या आतमधल्यांना भेटणार नाही आणि तिसरा अपत्य असेल तर त्यांनाही भेटणार नाही. पहिल्या 2 अपत्यांपर्यंतच हा लाभ भेटणार आहे. पुढे जातो.
हा राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजना कोणत्या वयोगटातील मुलं? बघा ही क्रेच योजना आहे ना, वारंवार विचारली गेली आहे. कोणाच्या नावाने आहे? राजीव गांधींच्या नावाने आहे. 3 महिने ते 5 वर्षे, 6 महिने ते 6 वर्षे, 6 महिने ते 5 वर्षे, 1 वर्ष ते 7 वर्ष, कोणता वयोगट आहे या योजनेसाठी पात्र? आता ही योजना काय आहे, याचे निकष काय आहे, याच्यात मदत काय आहे, या गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे. पण सध्या वयोगटाबद्दल आपण बोलतोय. 6 महिन्यापासून 6 वर्षापर्यंतची त्या मुलांना कव्हर करणारी ही योजना आहे. महाराष्ट्रातील ICDS अंतर्गत येणाऱ्या कोणत्या वयोगटातील मुलांवर वाढ, देखरेख आणि प्रोत्साहन कार्यक्रमासह प्रामुख्याने जास्त लक्ष दिले जातं? ICDS म्हटलं की वयोगट परफेक्ट, म्हणजे मॅक्झिमम परीक्षांना हा प्रश्न आलेला आहे आणि हा कोणाचा चुकतही नाही. हा चुकला म्हणजे लय काही तुमचं चुकणार आहे असं म्हणायला हरकत नाही. ओके, 0 ते 6 वर्ष हा तो वयोगट आहे, लक्षात ठेवायचा आहे. निराधार महिला, किशोरवयीन माता, अत्याचाराला बळी पडलेल्या महिला, 16 ते 60 वयोगटातील यांचे निवारागृह, ज्याला आपण शेल्टर होम म्हणतो आहे, त्या योजनेअंतर्गत कशा प्रकारे पुनर्वसन केले जाते? बघा, निवारागृहामध्ये कोणकोणत्या महिला असतात ते तुम्हाला कळतंय. निराधार, किशोरवयीन, अत्याचारग्रस्त या महिला असतात. आणि विवाह कौशल्य विकास, केवळ लग्न, व्यावसायिक प्रशिक्षण, सामाजिक स्वीकृती, कोणत्या पद्धतीने त्यांना पुनर्वसित केलं जाईल, समाजामध्ये आणलं जाईल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं जाईल, काय वाटतंय? त्यामध्ये त्यांचा एकतर विवाह करून दिला जाईल किंवा त्यांच्यामध्ये स्किल डेव्हलप केले जातील. पुनर्वसनाचा हा सर्वात बेस्ट मार्ग. विवाह झाला म्हणजे आधार भेटणार आहे, स्वतःचं घर भेटणार आहे. नॅशनल क्रेच स्कीम, जिला आधी राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना. आता क्रेच म्हटलं का पाळणाघर आठवलं पाहिजे तुम्हाला. बघा, क्रेच हा शब्द आधी, आता क्रेच हे आधी राष्ट्रीय पाळणाघर योजना होता. केंद्र आणि राज्य यांच्यामार्फत, सॉरी, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामार्फत केंद्र पुरस्कृत योजना म्हणून राबवण्यात येते, जी काम करणाऱ्या मातांच्या मुलांना पाळणाघर सुविधा देण्यापासून अंमलात आली आहे. क्रेच योजना काय तुम्हाला कळाली? पाळणाघर आहे, ज्या नोकरीवाल्या महिला आहेत त्यांची मुलं सांभाळण्यासाठी ही योजना आहे, क्रेच योजना. कळतंय आता? आणि मग हिची सुरुवात कधी झाली? 10 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. जानेवारी 17, ऑक्टोबर 17, मार्च 17, एप्रिल 17. बघा, जानेवारी 17 मध्ये ही योजना सुरू झाली आहे. क्रेच योजना, पाळणाघर योजना, राजीव गांधी यांचं नाव आहे. आता आधी राजीव गांधींचं नाव होतं, नंतर आपण काढून टाकलं, नॅशनल क्रेच स्कीम असं सोपं नाव त्या ठिकाणी नंतरच्या काळात झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, सरकार बदलले की नाव बदलतात. ओके, कोणतं सरकार कोणत्या विचाराचं आहे त्यानुसार नावांमध्ये बदल होत जातो. अंगणवाडी केंद्रे सुसज्ज करण्यासाठी प्रत्येक अंगणवाडी सेविकेला स्मार्टफोन दिला जाईल. खर्चामध्ये केंद्र सरकारचा वाटा जास्तीत जास्त अधिक GST पर्यंत आहे. केंद्र सरकार किती खर्च करणार तू मोबाईल फोन देण्यासाठी? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, 15,000, 12,000, 10,000, 8,000, 8,000 पर्यंत केंद्र सरकार खर्च करणार. किती? 8,000 पर्यंत. आता हे पोषण न्यूट्रिशन कॅम्पेनवर प्रश्न आहे, पोषण अभियानावरचा हा हे 5 प्रश्न पुढचे आपण बघतोय. पूरक पोषणाचं मुख्य लक्ष कोणतं? बघा, लाभार्थ्यांना शिधापुरवठा करायचा आहे, असुरक्षित लोकसंख्येला अतिरिक्त अन्न पुरवून कुपोषणाचा सामना करायचा आहे, प्रक्रिया केलेलं अन्न पॅकेजमधून पुरवायचं आहे, गरम शिजवलेलं जेवण पुरवायचं आहे. पूरक पोषणाचं मुख्य लक्ष काय आहे? 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं. पूरक पोषण, असुरक्षित जी लोकसंख्या आहे ना तिला अतिरिक्त अन्न पुरवायचं आहे आणि कुपोषणाचा सामना करायचा आहे. असुरक्षित लोकसंख्येला अतिरिक्त अन्न पुरवायचं आणि कुपोषणाचा सामना त्या ठिकाणी करायचा, लक्षात ठेवायचा आहे. पोषण 2.0 अंतर्गत अंगणवाडी सेविकांवर कोणती अतिरिक्त जबाबदारी देण्यात आलेली आहे? बघा, पोषण 2.0 अंगणवाडी सेविकांना एक जबाबदारी दिली, कोणती? लसीकरण मोहिमेचं आयोजन करणे, सेवा वितरणासाठी पोषण ट्रॅकर वापरणे, मध्यान्ह भोजन योजनेवर देखरेख ठेवणे, आपत्ती निवारण कार्यक्रमाचं व्यवस्थापन करणे. बघा, पोषण 2.0 13 नंबरचा प्रश्न आहे, माहित असला पाहिजे. काय काम? सेवा वितरणासाठी पोषण ट्रॅकर वापरणे अत्यंत महत्वाची ही अतिरिक्त जबाबदारी. पोषण ट्रॅकर 2.0 आलं, पोषण ट्रॅकर लक्षातच ठेवायचंय. अंगणवाडी सेविकेची महत्वाची भूमिका काय आहे? बघा, अंगणवाडी सेविका संशोधन अभ्यास आयोजित करणे, शालेय शिक्षणाचं पर्यवेक्षण करणे, मूलभूत आरोग्य आणि पोषण सेवा प्रदान करणे, शहरी पायाभूत सुविधा प्रकल्पांचं व्यवस्थापन करणे. अंगणवाडी सेविका काय करते? 14 नंबरचा प्रश्न आहे. अंगणवाडी सेविका मूलभूत आरोग्य सेवा आणि पोषण सेवा प्रदान करते. बघा बरं, हे काय संशोधन करणं काय अंगणवाडी सेविकेचं काम नाही, पर्यवेक्षण करणं त्यांचं काम नाहीये, व्यवस्थापन करणं त्यांचं काम नाहीये. सेवा द्यायची आहे पोषणासंदर्भात आणि आरोग्य संदर्भात एकदम मूलभूत स्वरूपाची सेवा देणं हे अंगणवाडी सेविकांचं काम आहे. पोषण 2.0 आहे, कोणता लक्ष गट आहे त्यांना समोर ठेवलेलं आहे, 6 वर्षापर्यंत, 12 ते 20 गर्भवती माता, स्तनपान करणारी माता, वृद्ध व्यक्ती. चला, एक दोन तर पहिले कट होता त्याच्यामध्ये. 15 नंबरचा प्रश्न आहे, काय काय कट करणार तुम्ही? सॉरी, कोणते उद्दिष्ट ठेवलेलं नाही हा, इथे लक्ष द्यावं लागेल. इथे वृद्ध व्यक्ती नाहीच, वृद्ध व्यक्तींचा या ठिकाणी संबंध नाहीये, सरळ कट करा. 6 वर्षापर्यंतची मुलं, 12 ते 20 पर्यंतच्या किशोरवयीन मुली आणि गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिला, 3 बाबी 2.0 मधल्या उद्दिष्टांमध्ये येतात. पुढे पुन्हा आपण स्कीम आणि याच्यावरती प्रश्न बघूया. हा बघा, कशाचा अर्थ पोर्नोग्राफिक हेतूसाठी मुलांचा वापर करणे हा गुन्हा आहे असा होतो. बघा, पोर्नोग्राफिक हेतूसाठी मुलांचा वापर जर केला तर त्याला गुन्हा म्हटलं जाईल. मुलांचं असभ्य चित्रण केलं, मुलाचं वस्तूकरण केलं, मुलांचं असभ्य किंवा अश्लील चित्रण केलं, अश्लील मजकूर प्रकाशित करणे, गुन्हा कधी दाखल होणार? 16 नंबरचा प्रश्न आहे, गुन्हा कधी दाखल होणार? आता बघा, इथे मुलांचं असभ्य चित्रण आहे, इथे असभ्य किंवा असलेले. आता तुम्ही खरं म्हणजे हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो, हेही बरोबर आहे आणि हेही बरोबर आहे, फक्त इथे असभ्य आणि असलेली या दोन्ही गोष्टी आहे, म्हणून याला आपण जास्त हे त्यांनी उत्तर 3 दिले. ओके, कंपनीने हे उत्तर दिले, पण प्रश्न फसवणारा आहे. असे प्रश्न कॅन्सल केले पाहिजेत, कारण की इथे सरळ आहे ना, पहिले वाटू शकतं. पुढे बालसंगोपन योजनेअंतर्गत प्रति बालक किती रक्कम दिली जाते? बघा, सरकारकडून दरमहा 1100 प्रतिबालक, शासनाकडून पालनकर्त्यांना दरमहा 425 प्रतिबालक, सरकारकडून पालनकर्त्यांना दरमहा 450 प्रतिबालक, शासनाकडून पालनकर्त्यांना दरमहा 500. बघा, 500, 450, 425 की 1100. बाल संगोपन योजनेमधली मदत. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर उत्तर द्यायचा आहे. किती? सरकारकडून दरमहा 1100 रुपये एवढी प्रति बालक मदत दिली जाते. 1100 रुपये लिहून घ्या, महत्वाचा मुद्दा आहे. 1100 रुपये एवढी ती मदत दिली जाते. <clears throat> बघा, पूरक पोषणासाठी ICDS योजनेअंतर्गत लक्षित बालकांचा वयोगट. पूरक पोषणासाठी ते तो बेस आहे त्याचा, बेस या योजनेचा, आणि तो सगळ्यांना माहिती आहे, 0 ते 6. एकाच पेपरमध्ये 0 ते 6 वर 2 प्रश्न आले. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आहे, नागरिकांना कशाचा अधिकार आहे? बघा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, महाराष्ट्र माहिती अधिकार अधिनियम, या दोघांवर सुद्धा तुम्हाला एखादा एखादा प्रश्न डिपार्टमेंटलला सुद्धा येऊ शकतो. आताच सांगतोय. सरकारी उपक्रम आणि निर्णयाविषयी माहिती मिळवणे, आणि मी त्याच्यावर लेक्चर घेतलेले आहेत, तुमच्या बॅचमध्ये आहेत. तात्काळ सरकारी नोकरी, सार्वजनिक सेवांच्या करामध्ये कपात, सार्वजनिक सेवांसाठी आर्थिक भरपाई. आता लोकसेवा हक्क आहे, RTS म्हणतोय आपण त्याला, राईट टू सर्व्हिस ऍक्ट म्हणतोय त्याला. काय वाटतं तुम्हाला, कोणते अधिकारी? 19 नंबरचा प्रश्न आहे. त्यामध्ये सरकारी उपक्रम आणि निर्णय याबद्दल माहिती मिळवणे हा अधिकारी. काय? उपक्रम आणि निर्णय याबद्दल माहिती मिळवणे हा त्या ठिकाणी अधिकार आहे, लक्षात ठेवावा लागेल. <clears throat> पुढे जातोय. 1958च्या गुन्हेगारांच्या शिक्षेच्या कायद्यानुसार प्रोबेशन अधिकारी कोण असतो? बघा, 1958चा गुन्हेगाराच्या शिक्षेचा कायदा, प्रोबेशन अधिकारी विचारलाय. पहिले ते प्रोबेशन अधिकारी म्हणजे कलम 13 अंतर्गत जो प्रोबेशन ऑफिसर म्हणून नियुक्त केला आहे तो व्यक्ती मान्यताप्राप्त अधिकारी. कलम 14 अंतर्गत, कलम 15 अंतर्गत, कलम बस फक्त कलम माहित असलं पाहिजे. 1958च्या कायद्यावरचा हा प्रश्न आहे. कायदा गुन्हेगारांच्या शिक्षेचा कायदा आहे. बघा, कलमावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो आणि ते कलम 13 आहे, ते कलम 13 आहे. पुढे जातो मी. बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा अधिनियम 2006.
हा कोणत्या अधिनियमामध्ये सुधारणा केलेली आहे? या अधिनियमाने, म्हणजे मूळ अधिनियम कोणता होता? बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण 2001चा, 2चा, 4चा, 2000चा. बघा बेसिक कायदा हा 21 नंबरचा प्रश्न आहे, हा नाही चुकला पाहिजे तुमचा. हा मूळचा कायदा 2000चा आहे, याच्यात सुधारणा केली आहे 2006 मध्ये. बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना आहे, IGMSY म्हटलोय आपण. प्राथमिक उद्दिष्ट काय? मुलींना मोफत शिक्षण, गर्भवती स्तनदा मातांना आर्थिक सहाय्य, अर्भकांना मोफत आरोग्य पुरवठा आणि महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. बघा इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गर्भवती आणि स्तनदा महिला ज्या आहेत यांना आर्थिक मदत करणे, गर्भवती आणि स्तनदा महिलांना आर्थिक मदत करणे या ठिकाणी अपेक्षित आहे मातृत्व सहयोग योजनेमध्ये. पुढे आहे लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण करणारा कायदा, ज्याला आपण पोक्सो म्हणतोय 2012चा. हा कशासाठी हो? पोक्सो तुम्ही ऐकला असेल, फार कडक कायदा आहे. कशासाठी? बालमजुरी रोखण्यासाठी, लैंगिक शोषण आणि शोषणापासून मुलांचं संरक्षण करणे, बालकांचं पोषण आणि शिक्षण यांना प्रोत्साहन देणे, बालविवाहाचं नियमन करणे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय जे लैंगिक शोषण आहे त्याच्यापासून मुलांचं संरक्षण करणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. 18 वर्षाखालील मुख्यत्वे ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी हा कायदा आहे. 1956 अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा, कलम 5, मंडळाची स्थापना करणार कोण? केंद्र, राज्य, अध्यक्ष की कायद्याअंतर्गत समिती? बघा अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत जे मंडळ आहे ते कोण स्थापन करतो? प्रश्न तुमच्या समोर आहे. हा 24 नंबरचा प्रश्न आहे. राज्य सरकारला या ठिकाणी या पावर आहेत. कोणाला आहेत? राज्य सरकारला. बघा कोणकोणत्या कायद्यावर प्रश्न येत आहेत. लोकसेवा हक्कावर आणखी एक प्रश्न आहे. उद्दिष्ट विचारलं तुम्हाला, उद्दिष्ट खाजगी क्षेत्रातल्या रोजगाराला प्रोत्साहन, सरकारी नोकऱ्या, सार्वजनिक सेवा कर्मचाऱ्यांच्या हक्काचं संरक्षण, सरकारी पारदर्शकता आणि सार्वजनिक सेवांमध्ये नागरिकांचा सहभाग वाढवणे. सरळ उत्तर आलं पाहिजे, सरळ, अजिबात चुकीला माफी नाही इथे. कशासाठी आहे लोकसेवा हक्क? लोकांना सेवा भेटल्या पाहिजे. सरकारी पारदर्शकता आणि सार्वजनिक सेवांमध्ये नागरिकांचा सहभाग वाढला पाहिजे, हा उद्देश आहे या ठिकाणी. पुढे जातोय, EECE या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी कोणत्या वयोगटातील मुलांची अंगणवाडी केंद्रावर नोंदणी केली जाते? अंगणवाडी केंद्रावर नोंदणी ECCE कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. 4 ते 6 वर्ष, 3 ते 6 वर्ष, 0 ते 6 वर्ष, 2 ते 5 वर्ष. अंगणवाडी केंद्रावर नोंदणी कोणत्या वयोगटातील मुलांची? बघा लाभ घ्यायचा असेल 26 नंबरचा प्रश्न आहे. पोषण अभियानाचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. 3 ते 6 वयोगटातील मुलं या ठिकाणी येतात.
3 ते 6. 5 वर्षाच्या आराखड्यानुसार खालीलपैकी कोणते दीर्घकालीन उद्दिष्ट आहे? बघा, दीर्घकालीन उद्दिष्ट कोणते आहे? क्षमता बांधणी, सरकारी मालकीच्या 2 लाख अंगणवाडी केंद्रांना सक्षम अंगणवाड्या म्हणून अपग्रेड करणे, आधार सीडिंग, वाढ निरीक्षण. 5 वर्षाच्या आराखड्यानुसार दीर्घकालीन उद्दिष्ट 3 ते 5 वर्षाचं उद्दिष्ट कोणतं असतं? पोषण अभियानाअंतर्गतचा हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. पोषण अभियान लगेच प्रश्न वाचल्याबरोबर आम्हाला कळायला पाहिजे. तर या ठिकाणी ज्या सरकारी मालकीच्या 2 लाख अंगणवाडी केंद्र आहेत त्यांना सक्षम अंगणवाडी आम्हाला बनवायचंय, त्यांना आम्हाला अपग्रेड करायचंय, त्यामध्ये सुधारणा करायची आहे, ते आमचं दीर्घकालीन उद्दिष्ट त्या ठिकाणी आहे. किशोरवयीन मुली आहे त्यांच्यासाठी असणाऱ्या योजनेअंतर्गत कोणत्या प्रकारच्या पोषणाचा लाभ दिला जातो? बघा, किशोरवयीन मुलींसाठी कोणत्या प्रकारचं पोषण? केवळ बळकट दुग्धजन्य पदार्थ, शिजवलेले गरम जेवण आणि घरी नेण्यायोगा शिधा, लोह आणि कॅल्शियमसाठी विशेष पूरक आहार, दररोज बहुजीवनसत्वाच्या गोळ्या. किशोरवयीन मुलींसाठी पोषण लाभ. बघा, 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. किशोरवयीन मुलीं जे आहे त्यांच्यासाठी शिजवलेलं गरम जेवण आणि घरी नेण्याजोगा शिधा, त्याला आम्ही THR म्हणतोय. शिजवलेलं गरम जेवण आणि घरी नेण्याजोगा जो शिधा आहे तो किशोरवयीन मुलींसाठी पोषण लाभ म्हणून दिला जातो. कुपोषण मुक्त गाव राष्ट्रीय वार्षिक पुरस्कारास पात्र होण्यासाठी पोषण पंचायतींना कोणती अट पूर्ण करणे आवश्यक आहे? कुपोषण मुक्त गाव राष्ट्रीय वार्षिक पुरस्काराला पात्र व्हायचंय. 100% पोषण मिळवण्यात यश, पौष्टिक उपक्रमाचा परिणाम आणि गावाच्या स्थितीवर त्याचा प्रभाव, कार्यसूचीचे प्रभावी निरीक्षण, पोषण अभियानाचे संपूर्ण कव्हरेज. कुपोषण मुक्त गाव राष्ट्रीय वार्षिक पुरस्कार तुम्हाला मिळवायचा आहे. कोणत्या अटी आहेत, कोणती अट आहे ती पूर्ण करावी लागेल, हा वेगळा प्रश्न आहे, वेगळा आहे प्रश्न. इथे तुम्हाला पौष्टिक उपक्रमांचे परिणाम आणि गावाच्या स्थितीवर त्याचा काय प्रभाव पडलेला आहे याचं रिपोर्टिंग चांगलं करावं लागेल. आम्ही हे केलं बाबा आणि याच्यामुळे एवढे एवढे कुपोषणग्रस्त बालकं कमी झाले किंवा मुली ज्या आहेत त्यांच्यामध्ये फरक पडला, ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. राजस्थानने कोणता नाविन्यपूर्ण उपक्रम पोषण अभियानांतर्गत घेतलेला आहे? पोषण वाटिका, अंगणवाडी केंद्रांची संख्या कमी करणे, दुपारचं जेवण वगळणं, हे बघा आता लगेच कळतं तुम्हाला, कमी करणे, वगळणे, मर्यादित करणे, निगेटिव्ह नाही. पोषण वाटिका माहीत नसेल टोला मारायचा तरी हा प्रश्न बरोबर येतो, हा नाही चुकला पाहिजे. हा चुकत असेल तर तुमचं मग लय चुकत जाणार आहे, हे लक्षात घ्या. abhyas katta ॲप्लिकेशन आहे आणि चुका करायच्या नसतील तर ॲप डाउनलोड करून घ्या आणि या ठिकाणी येऊन बॅचला जॉईन व्हा. नोट्स तुम्हाला देतोय मी, तांत्रिकच्या सुद्धा सगळ्या नोट्स देतोय, त्या तुम्हाला प्रिंट काढायच्या आहे, तुमच्या पद्धतीने वाचायच्या आहे, फायदा होईल. मुख्य सेविकेची बॅच आहे, ज्यांना डायरेक्टच्या परीक्षेची तयारी करायची आहे तेही जॉईन होऊ शकतात. डिपार्टमेंटलवाल्या सुद्धा सगळ्या भगिनी या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.